श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी तुम्ही कधी लक्ष दिलंय का एका साध्या दोऱ्यावरती जो कुठलाही शोभेचा नसतो तरी प्रत्येकाच्या कमरेला असतो कधी लाल कधी काळा आणि लोक त्याला म्हणतात करदोडा पण हा दोरा खरंच इतका साधा आहे का की त्यामागे लपलंय एक रहस्य एक हजारो वर्षांचा इतिहास चला आपण उलगडणार आहोत या करदोड्याचं खरं रहस्य आपण सगळ्यांनी पाहिलं आहे गावात शहरात घरात मंदिरात लहान मुलांच्या कमरेला बांधलेला तो दोरा स्त्रियांच्या पोटावर लपेटलेला तो कापसाचा धागा आजारी माणसाच्या कमरेला कधी मंत्र म्हणत बांधलेला तो लाल काळा दोरा पण तुम्ही कधी विचार केला आहे का हा करदोडा का बांधतात हा फक्त परंपरेचा भाग आहे की त्यामागे आहे काही खोल अर्थ हजारो वर्षांपूर्वी जेव्हा आपले पूर्वज जंगलात राहायचे तेव्हा त्यांना माहीत होतं की विश्वात दिसणाऱ्या गोष्टींपेक्षा जास्त आहे ऊर्जा शक्ती आणि सूक्ष्मशक्तींचा खेळ त्या काळात माणसाच्या शरीराला संरक्षण देण्यासाठी तीन ठिकाणं निवडली गेली कपाळ छाती आणि कंबर कपाळावर तिलक लावलं जायचं बुद्धी आणि आत्म्याचे रक्षण करण्यासाठी छातीवर यंत्र बांधलं जायचं हृदय आणि भावनांचं संरक्षण करण्यासाठी आणि कमरेवर बांधला जायचा करदोडा पण हा फक्त कंबर याचं उत्तर आहे का आपल्या योगशास्त्रामध्ये सांगितलंय की कंबरेखालील भागामध्ये मुलाधार चक्र हा आहे आपल्या शरीराचा पाया जसं घराला मजबूत पाया लागतो तसा आपल्या शरीराला हा मूलाधार चक्र जर का हे चक्र असंतुलित झालं तर माणूस अस्वस्थ होतो शारीरिक आजार मानसिक तणाव आणि एक अस्पष्ट भीती त्याला घेरते कर्दोडा हा त्याच चक्राचं संरक्षण करतो जसं इलेक्ट्रिक वायरला इन्सुलेशन लागतं त्याचप्रमाणे आपल्या सूक्ष्म ऊर्जेला सुद्धा हा दोरा लागतो दोरा लाल किंवा काळाच का असतो लाल रंग हा आहे शक्ती जीवन आणि प्रतीक आणि लाल रंग आपल्या रक्तासारखा जो आपल्याला जिवंत ठेवतो आणि काळा जो आहे तो आहे नकारात्मक शक्तींपासून संरक्षण करणारा काळा रंग आ, तो शोषून घेतो सगळ्या वाईट ऊर्जा हा लाल आणि काळ्याचा कॉम्बो एक वाढवतो दुसरा वाचवतो आठवतं का तुम्हाला तुमच्या आजीचं बोलणं पोरी लग्नात करदोडा बांध नजर नाही लागणार हे फक्त नजर टाळण्यासाठी नव्हतं हा होता एक अदृश्य कवच जो त्या नववधूला सगळ्या संकटांपासून वाचवायचा लग्नानंतर स्त्रीच्या आयुष्यात येणारी जबाबदारी तिच्या शरीरात होणारे बदल या सगळ्यांना सामोरं जाण्यासाठी तिला लागायचं जा, हे संरक्षण आता तुम्ही म्हणाल हे सगळं जुनाट वाटतंय पण थांबा यात आहे विज्ञानही कंबर ही आहे आपल्या शरीराची कोवर एनर्जी झोनमध्ये आहे आपलं ब्लड सर्क्युलेशन बॅलन्स आणि पचन यंत्रणा हे कापसाचा करदोडा विशिष्ट रंगाचा विशिष्ट पद्धतीने बांधलेला हा एक सूक्ष्म प्रेशर थेरपी आहे जसा आपण आजकाल बेल्ट वापरतो तसा हा दोरा कमरेला हलकासा दाब देतो रक्तप्रवाह सुधारतो पोटाला आधार मिळतो आणि शरीराला स्थिरता येते चला तुम्हाला सांगते एक प्राचीन कथा हिमालयामध्ये राहणाऱ्या एका ऋषींच्या आश्रमामध्ये एक शिष्य होता वरून ना होतं त्याचं वरून खूप हुशार होता पण त्याला नेहमी भीती वाटायची स्वप्न पडायची विचित्र स्वप्न त्याच्या गुरुंनी त्याला एक लाल काळा दोरा दिला आणि सांगितलं की हा दोरा आणि रात्री निर्भय लाव आणि रात्री निर्भय झोप तर तेव्हा त्याची भीती गायब झाली कारण त्या दोऱ्याला मंत्रांनी सिद्ध केलं गेलं होतं आणि त्या मंत्रांनी त्याच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला होता करदोडा फक्त एका वयासाठी नाही लहान मुलांना का बांधतात कारण त्यांची ऊर्जा नाजूक असते गरोदर स्त्रियांना का बांधतात कारण त्यांच्या शरीरात एक नवजीव वाढत असतं आजारी माणसांना का बांधतात कारण त्यांचं शरीर कमकुवत असतं हा दोरा आहे एक रक्षा कवच जो प्रत्येक संकटांमध्ये साथ देतो आता तुम्ही म्हणाल हा सगळा अंधश्रद्धेचा प्रकार आहे खरंच का मग जरा विचार करा आजच्या काळात आपण बायोमॅग्नेटिक ब्रेसलेट वापरतो पायात कॉपरचे अँकलेट वापरतो आणि मेडिटेशन करण्यासाठी क्रिस्टलचा वापर वापर करतो मग हा साधा कापसाचा दोरा का नको हा आहे आपल्या पूर्वजांनी दिलेलं एक सुपर टेक्निकल प्रोटेक्शन सिस्टम ज्याला त्यांनी सोपं केलं एका साध्या दोऱ्यात एक गाव होतं नाव होतं सूरजपूर तिथे एक बाई होती सावित्री नावाची सावित्रीचं मूल नेहमी आजारी पडायचं डॉक्टर औषध काहीच काम करत नव्हतं शेवटी गावातल्या एका वृद्धबाईने तिला सांगितलं सावित्री तुझ्या मुलाला करदोडा बांध सावित्रीने तसं केलं मंत्र म्हणत लाल काळा दोरा बांधला आणि आश्चर्य मुलाची तब्येत सुधारायला लागली हा चमत्कार होता का की विश्वासाचा खेळ कदाचित दोन्ही आज आपण म्हणतो हा काय जुनाट प्रकार आहे पण हा जुनाट नाही हा आहे हजारो वर्षांचा अनुभव विज्ञान आणि विश्वास यांचा संगम आजही अनेक गावांमध्ये करदोडा बांधण्याची प्रथा आहे आणि आश्चर्याची गोष्ट आधुनिक विज्ञानही याला दुजोरा देत रंगांचा प्रभाव दाबाचा प्रभाव आणि विश्वासाचा प्रभाव या सगळ्यांचा परिणाम आपल्या शरीरावरती आणि मनावरती होतो आणि हे फक्त आपल्याच संस्कृतीत नाही जगभरामध्ये अशा प्रथा आहेत जपानमध्ये ओमामोरी नावात नावाचं ताईत लॅटिन धागे जे आहेत आफ्रिकेत कौच म्हणून बांधले जाणारे दोरे सगळ्यांचे उद्दिष्ट एकच संरक्षण मग आपला कर्दोडा इतका वेगळा आहे का हा आहे मानवजातीच्या जा, एकत्रित शहापणाचा एक भाग स्वतःला आपण जर विचारलं तर कळदोडा बांधावा का आणि मग बघा आपली जी आजी आज आहे ती हसून आपल्याला कळदोडा बांधायची मनाला शांती मिळेल खरंच त्या साध्या दोऱ्यामध्ये एक वेगळीच ताकद आहे ती ताकद आहे विश्वासाची परंपरेची आणि आपल्या पूर्वजांच्या प्रेमाची तर आता तुमचं मत काय आहे करदोडा नक्की अंधश्रद्धा आहे की अदृश्य शक्तीचं कवच आहे फक्त एक दोरा की हजारो वर्षांचा इतिहास हा आहे परंपरेचा भाग की विज्ञान आणि विश्वासाचा संगम तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद